गणपती बाप्पा.
तिकडे उतरला.
हो इकड ना, हे का या ठिकाणी इथेच आहे. अ, गेल्या वर्षी तुम्ही आला होतात ना दादा? हा, गेल्या वर्षी आले होते, आपल्या खोपीमध्ये आले होते, ऐकलं का? परीला आणि आयुषला कॅडबरी घेऊन आलेले आणि तुम्ही दोघं बाहेर होतात है ना दादा, बरोबर ना? हो, त्यांना माहिती पडलं आपण खोपीमध्ये आलोय ना, तर ते रिक्षा घेऊन आले होते आपल्याला भेटायला खास करून.
शोधत आलो.
हा, शोधत शोधत आलेले, विचारत विचारत. हा हो हो, चला आमची गाडी फिरवत आहेत. काय परी, कॅडबरी खाल्ली होतीस ना मागे, आठवते ना गावी? या या काकाने दिली होती. चला मंडळी, आता पोहोचू आपल्या गावाला. काय परी, कसं वाटतंय?
मस्त ते.
हा नक्की?
हा. हा.
मम- मम्मीला तर मस्त वाटत नाही.
साठी.
चला मस्त की मंडळी, गणपती बाप्पाच्या पाया पडायचे आहेत. हा वौसा जो आहे तो वौसाच्या वटी भरायची आहेत ना आपल्याला, तर ते करायचंय. त्यानंतर आपण पोहोचतो शिरगावमध्ये. काय शिरगा गाव, शिरगाव,
होय.
जिंदाबाद.
शिरगा गाव नाही, शिरगाव, शिरगाव. हा शिरगाव, हा काय जिं जिंदाबाद बोललीस ना तू?
गाव. शिरगाव. जिंदाबाद.
हमारा भी खोपी गाव जिंदाबाद.